मध्यप्रदेशातून गोवंशीय जनावरांना कत्तलीसाठी घेऊन जाणारा ट्रक कामठी पोलिसांनी ताब्यात घेतला. या कारवाईत पोलिसांनी सहा जनावरांना जीवनदान देत तब्बल साडेनऊ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
नवीन कामठी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एक ट्रक मध्य प्रदेशातून सहा जनावरे भरून nagpurकडे येत होता. nagpur जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर नेरी शिवारात गस्ती दरम्यान पोलिसांनी संशयावरून हा ट्रक थांबवून तपासला असता त्यात सहा जनावरं आढळून आली. पोलिसांनी तात्काळ ट्रकसह सर्व जनावरं ताब्यात घेतली. सहा जनावरांची अंदाजे किंमत दीड लाख रुपये तर ट्रकची किंमत आठ लाख रुपये असा एकूण साडेनऊ लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. सर्व जनावरं पारडी आणि nagpuraतील गोशाळेत सुरक्षित हलवण्यात आली आहेत. या प्रकरणी ट्रक चालक आणि मालकाविरोधात नवीन कामठी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.